राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून या ठिकाणी सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला तब्बल दोन हजार पाचशे रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. एन सी बा नाफेड करून कांदा खरेदीसाठी चौदाशे पस्तीस रुपयाचा भाव त्या ठिकाणी निश्चित करण्यात आलेला आहे. सोलापूरसोबत त्या ठिकाणी लासलगाव बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, चांदवड असेल, कळवण असेल, नाशिक असेल, संगमनेर असेल, आळेफाटा असेल, मंचर असेल, अशा राज्यातील महत्त्वाच्या बाजारपेठेत कांद्याला काय दर मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहिजे असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, बावीस जून रोजी बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत आवक झाली बघा बावीस हजार क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय चारशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय दोन हजार दोनशे दोन रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती त्या ठिकाणी कोल्हापूर आवक झाली बघा तीन हजार एक क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, कांद्याची बाजारभाव त्या ठिकाणी वाढायला सुरुवात झालेली आहे. यानंतर जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी सोलापूर. विक्रमी आवक कांद्याची या ठिकाणी झालेली दिसून येते. अकरा हजार चारशे सत्तेचाळीस क्विंटल कांदा त्या ठिकाणी सोलापूर मार्केटला आलेला आहे. कमीत कमी दर भेटतोय शंभर रुपयाने, जास्तीत जास्त दर भेटतोय पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती त्या ठिकाणी लासलगाव नाशिक विक्रमी आवक या ठिकाणी झाल्याची दिसते. त्या ठिकाणी दहा हजार नऊशे बावीस क्विंटल कांदा आलेला आहे. कमीत कमी दर भेटतोय सातशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय लासलगावमध्ये बावीसशे रुपये प्रति क्विंटल. याच्यानंतर जी काही बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी सांगली आवक झाली बघा पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी दोन हजार पाचशे एकोणतीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सांगली बाजार समितीमध्ये दोन हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती त्या ठिकाणी नागपूर विदर्भामधली जी काय आवक आहे कांद्याची त्या ठिकाणी आहे पाचशे साठ क्विंटल, कमीत कमी दर भेटतो त्या ठिकाणी सातशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो नागपूर बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी का बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी अकोला आवक झाली बघा पाचशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय अकोला बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय ख्यातनाम बाजार समिती आहे त्या ठिकाणी अमरावती आवक झाली बघा फक्त एकशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय अमरावती बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी अहिल्यानगर विक्रमी आवक या ठिकाणी झालेली आहे पंचवीस हजार तीनशे एकाहत्तर क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय दोनशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय अहिल्यानगर बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. याच्या ज्या काय पुढची बाजार समिती आहे ती जी आहे शेतकरी मित्रांनो राहुरी आवक झाली बघा सहा हजार पाचशे त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय शंभर रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला राहुरी बाजार समितीमध्ये दोन हजार रुपये प्रति क्विंटल.